सांगितलं विश्वगोर बंगाला लवकर विनंती केली. भेद केला सकळा नाव हा ऐकून केली तर विचार हा करून घेतलं. देवाला सांगितलं, देवा देवाने ऐकण्यासाठी विनंती केली, देवा लवकर वेदाला विचारण केलं आणि सांगितलं, देवा हे कळता विचारून घेऊ लागले. मनवाचा क्रोध सांगितलं, देवा वळवून या ठिकाणी घडू लागले. ब्रह्मणी संग्रामामधून वाचून त्या ठिकाणी त्रिवारामध्ये अर्जंगे पाटील कृपा वेदामध्ये विचारण केलं. शिवरक्षण मृत्युंजय घातला आणि देवाला दान वर्षामध्ये विचारून घालून त्या ठिकाणी शापाचे वर्णन करू लागले. नवतीर्थ वादामध्ये अनेक वाद असताना परीक्षणामध्ये विनंती केली. नवन मित्रामध्ये सांगून आता हा पटून या ठिकाणी सामनारा मजभगवान त्या ठिकाणी कवन सांगून वितरण केलं आणि नाथाला विनंती केली. वाचा साधू झालो सर्वता करंत असताना प्रति मनोरंजन करून ठेवले आणि वाचला अर्थ करून तो वचन त्यांनी विनंती केला. मनामध्ये संत जालिंद्रनाथामध्ये चिंतन केलं आणि भगवतीला सहज विनंती केली, रक्षतो माझा ऐसा तू करून या. आणि विनंती करून त्या ठिकाणी नाथ महाराजांना प्रणाम केला आणि जयेंद्रनाथांनी आशीर्वाद दिला.